शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या देखील कापूस पिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर कधी घ्यायचं असेल तर त्यासाठी नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मग जाणून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधी अशीच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधी अशीच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये जबरदस्त फुटवा आपल्याला बघायला मिळाला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये जबरदस्त फुटवा येण्यासाठी आपण नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे, जे की बारा एकसष्ट, जे की शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला इथं स्प्रे घ्यायचा आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, fulvic acid plus amino acid याचा कुठल्याही चांगल्या कंपनीचा टॉनिकचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातून आपल्याला जबरदस्त असा फुटवा बघायला मिळेल आणि त्याच्या त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये जबरदस्त असा उत्पन्नामध्ये वाढ आपल्याला बघायला मिळेल. बाकी शेती संबंधी अशी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटू अशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.